मस्त तुम्ही हा एक वन पीस म्हणून सुद्धा वापर करू शकता याचा. याला मागून असे बेल्ट देण्यात आलेले आहेत, तो तुम्ही हवं तसं फिटिंग करू शकता. जरी फिटिंगला नसेल तर तुम्ही बेल्ट बांधून फिटिंग करू शकता. आणि याचबरोबर त्याच्यासोबत हा प्लाझो आहे जो तुम्हाला सेवन फिफ्टीमध्ये पूर्ण सेट मिळणार आहे. हा असा पूर्ण त्याची ओढणी आहे आणि हा त्याचा पायजमा आहे, मगाशी त्यांनी दाखवला त्याचा धोती पॅन्ट, मस्त अशी धोती पॅन्ट आणि हा शॉर्ट कुर्ती, ज्याच्यामुळे तुम्हाला तो तुमचा पायजमा खूप छान दिसेल उठून.
हो,
खालून सुद्धा बॉर्डर मोठी आहे आणि बघू शकतो की तिथून खाली पण मस्त बॉर्डर आहे, छान आहे.
दुपट्टा पण वर्क आहे.
दुपट्टा पण खूपच सुंदर आहे याचा. आहा, म्हणजे हा ड्रेसच पूर्ण तुम्ही घातल्यावर ना एवढा सुंदर वाटेल ना, कलर तुम्ही उठून दिसणार. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी दादर ईस्टला आलेली आहे आणि दादर ईस्टमध्ये ना तुम्हाला सगळं काही मिळतं. अगदी लग्नाच्या खरेदीपासून अगदी स्वस्त मस्त खरेदीपर्यंत तुम्हाला सगळ्या सगळ्या गोष्टी एकदम खिशाला परवडणाऱ्या किमतीत मिळतात. सो आज मी तुम्हाला एक असं दुकान दाखवणार आहे जिथे तुम्हाला छान असे readymade dresses मिळतात, ते पण स्वस्त मस्त रेंजमध्ये. आता आपण जाऊयात त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडचं सगळं कलेक्शन बघूयात. हे जर readymade dress तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला इथे कसं पोचायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे सगळ्यात आधी दादर ईस्टला, दादासाहेब फाळके रोडला यायचं आहे. हिंदमाता मार्केटमध्ये सध्या मी आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता दादासाहेब फाळके हा चौक आहे. हिंदमाता सिग्नलवरनं तुम्हाला लेफ्ट हँडला वळायचं आहे हिंदमाता मार्केट या रोडला, आणि त्याच रोडवर तुम्हाला लेफ्ट हँड साईडला माझ्या पलक कलेक्शन दिसेल. आणि अगदीच दुसरं काही लोकेशन तुम्हाला हवं असेल तर राईट हँड साईडला ना ते हितेश टेक्स्टाईल आहे, जे खूप प्रसिद्ध आहे दादर ईस्टचं, जिथे तुम्हाला परकर वगैरे सगळे मिळतात. त्याच्या अगदी अपोजिट साईडला पलक कलेक्शन हे दुकान आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. या. तर आता मी दादरच्या पलक कलेक्शन या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत पिंटू आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि तुमच्याकडे काय काय व्हरायटीचे ड्रेस आहेत? मला कळालं की तुमच्याकडे readymade dresses मिळतात, फक्त कुर्तीचं पण कलेक्शन आहे, पण ते बाजू दोन वेगवेगळे शॉप आहेत का तुमचे?
हा, दोघे दोघे हां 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 शॉप आहे.
तर हां, अच्छा, आज आपण ड्रेसचं कलेक्शन बघूया त्यांच्याकडचं, रेडीमेड ड्रेसचं कलेक्शन.
बाजूमध्ये कुर्तीचे आहे, इकडे ड्रेस आहे.
काय म्हणाला स्टार्टिंग प्राइस काय तुमच्याकडे?
स्टार्टिंग माझ्याकडे हजार से वर आहे, पंधराशे सोळाशे.
आपण हजार पासून बघूयात.
हा, सगळे फॅन्सीवाले आहे माझ्याकडे.
ओके, आपण हजार पासूनच कलेक्शन बघूयात. सो त्यांच्याकडे असं हजार रुपयाचं कलेक्शन सुद्धा आहे आणि तुम्हाला ह्यात readymade dress मिळणार आहेत. मला खूप आवडलेलं ह्यांचं कलेक्शन. याचबरोबर हे सेवन फिफ्टीला आहे ना, पण हे कॉडसेट जर तुम्हाला असे हवे असतील ना तर ते सेवन फिफ्टीला मिळतात.
हो, सगळे सेवन फिफ्टीला कुठला पण घ्या.
हे बघा, हे असे सेवन फिफ्टीला कॉडसेट आहेत. एक आपण बघूयात ओपन करून. हा, सो असे कॉटनचे जर तुम्हाला कॉडसेट्स हवे असतील असे, वाव.
हां, बघा ना,
आणि हा तुम्ही वन पीस म्हणून सुद्धा नंतर वापरू शकता. छान आहे. हा कितीला?
ते साडेसातशेला आहे.
साडेसातशेला.
हो, अशामध्ये कमीवाले पण आहे, साडेसहाशेवाले पण आहे.
वाव, आपण बघूयात हा.
कुर्ता आणि पॅन्ट दोघे आहे.
हम्म, हा साडेसातशेला आहे आणि मस्त तुम्ही हा एक वन पीस म्हणून सुद्धा वापर करू शकता याचा. हा बघा, सो वन पीस म्हणून सुद्धा वापर करू शकता.
आणखीन कलर पण भेटेल.
याला मागून असे बेल्ट देण्यात आलेले आहेत, तो तुम्ही हवा तसं फिटिंग करू शकता. जरी फिटिंगला नसेल तर तुम्ही बेल्ट बांधून फिटिंग करू शकता. आणि याचबरोबर त्याच्यासोबत हा प्लाझो आहे जो तुम्हाला सेवन फिफ्टी मध्ये पूर्ण सेट मिळणार आहे. सो याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन भरपूर आहेत, साईजेस आहेत.
हां, फाय तक, M to five है.
साईजेस काय काय आहेत तुमचे? Five X L, M पासून तुम्हाला फाय एक्सेल पर्यंत सगळ्या कपड्यांमध्ये साईजेस मिळणार आहेत. किती वाजता किती वाजेपर्यंत चालू असतं दुकान? किती वाजता सुरू होतं?
सकाळी अकरा पासून अकरा पासून रात्री नऊ बजे, नऊ साडेनऊ बजे.
साडेनऊ वाजेपर्यंत सुरू असतं. सकाळी अकराला सुरू होतं दुकान. आपण पुढे बघूयात. हे हजारचं कलेक्शन आहे का?
हो, हे हजारला.
ये हजार,
हां, पूर्ण ड्रेस आहे.
पूर्ण ड्रेस हजारला.
हां, साईज पण भेटेल.
वाव, नाईस.
भी गलामध्ये दुपट्टा आहे आणि पॅन्ट आहे.
आणि दुपट्टा किती छान आहे, आपण बघू शकतो ह्याचा. हा पूर्ण तुम्हाला हजार मध्ये मिळणार आहे. साईजेस काय काय आहेत? एम पासून फाय एक्सेल पर्यंत, बरोबर?
हां, एम.
हे बघा, तुम्हाला असं पॅन्ट पण मस्त आहे याची, एकदम कम्फर्टेबल आणि एकदम स्ट्रेचेबल आहे. पॅन्ट स्ट्रेचेबल आहे पूर्ण पॅन्ट. आणि याचबरोबर ही हा दुपट्टा आहे. दुपट्टा खूपच सुंदर आहे, प्रचंड सुंदर असा दुपट्टा आहे. सो तुम्हाला असे दुपट्टे हवे असतील तर त्याच्यासोबत तुम्हाला दुपट्टा पण आहे, खूप छान. सो सतराशे.
हा सतराशेला आहे. थोडा हेवी आहे, हेवी आहे पण कापड छान आहे.
वाव,
पाठीवर आहे, साधी पाठी कुठे पण घालू शकतो असा आहे.
नाईस. काय प्राइस आहे याची?
सतराशेला.
सतराशे.
कलर पण भेटेल, दोन कलर आहे. एक असा कलर आहे, ब्लू कलर आणि दोन कलर असा बनारस सिल्कमध्ये सतराशे, तो पण सेम सतराशेला.
नाईस. हा कितीला आहे? हा पण सतराशे.
हो, हे सगळे शोरूमचा कापड आहे.
वाव.
हा दुपट्टा पण फायनल फायनल असं जास्त जास्त सांगा कमी करा असं नाही, होलसेल भाव आहे सगळे खूप.
फायनल प्राइस काय याची? सतराशे. नाही, एकदम होलसेल भावात मिळतो सतराशे रुपयात.
हो,
वा. हा कितीला?
हा सोळाशेला
वाव, किती सुंदर आहे,
पार्टी वेअर आहे.
एकदम सुंदर आहे.
असामध्ये कलर पण भेटेल, दोन कलर.
सोळाशे.
हो, दुपट्टा पण फॅन्सी येणार.
नाईस, खूपच सुंदर. आणि टिकतात ना पण हे
हो हो, कापडची फुल गॅरंटेड येणार.
खूपच सुंदर असे ड्रेस आहेत आणि हे तुम्ही पार्टी, लग्न ह्या सगळ्यासाठी घालू शकतात हे ड्रेस. आणि मला प्रचंड आवडलेले आहेत. थोडं गरमीसाठी मला कॉटनचे, हा येस, असंच दाखवा थोडंसं.
असा कॉट हा कॉटनमध्ये, कॉटनमध्ये हा चिकनकारी वर्क आहे, पण पंधराशेला.
हे कितीला आहे? वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
दुपट्टा पूर्ण वर्क आहे, दुपट्टा पण.
हम्म, मस्तच आहे हा. आणि पूर्ण
हा खाली प्लाझो आहे, प्लाझोला पण वर्क आहे पूर्ण.
हा किती म्हणाला?
हे चांगले पंधराशेला आहे.
पंधराशेला. मस्त आहे पंधराशेला, मला खूप आवडला हा पंधराशेला.
हो
पण मनाने खूपच छान आहे. आणि तुम्हाला पूर्ण कॉटनचे, आता गरमी सुरू झालेली आहे त्याच्यासाठी हा एक साईडला काढून ठेवा. मला खूप आवडला हा ड्रेस आणि मला पण खूप म्हणजे एवढा छान वाटला ना.
हो,
आता गरमीसाठी तुम्हाला असे काही कॉटनचे ड्रेसेस हवे असतील ना तर मिळतात.
असा चिकनकारी वर्कमध्ये
वाव, चिकनकारी याची काय प्राइस आहे?
ते पण पंधराशेला आहे.
हा पण पंधराशे, म्हणजे रिझनेबल रेट आहे.
हो, दुपट्टा.
हे सगळे बाहेर खूप महाग असतात ना दुकानात.
हो, पंचवीसला वर विकतो सेम पीस. माझ्याकडे काय सगळे मॅन्युफॅक्चर आहे.
तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे म्हणून एवढं स्वस्त रेंजमध्ये का?
हो तो
हे तुम्ही ऑनलाईन सुद्धा तुम्हाला महाग मिळणार आहेत मंडळी. आणि हे दुकानात मी भरपूर ठिकाणी बघितलेले आहेत. दुकानात तुम्हाला हे सगळे कपडे खूपच महाग रेंज म्हणजे तीन साडेतीन हजारच्या घरात मिळतात, पण तुम्हाला इथे खरंच अर्ध्या किमतीत मिळतात. इथे ड्रेस मला खूप आवडले आणि dadar हे खरंच स्वस्त मार्केट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे स्वस्त मध्ये मिळतं. वाव, हा याची काय प्राइस आहे तुमच्याकडे?
हा सोळाशेला आहे. प्ला प्लाझो आहे, वरती टॉप आहे, खाली असा पटियाला टाईप आहे.
हम्म. हम्म. वा, खूपच सुंदर आहे हा पण.
पण नवीन पॅटर्न आहे, कलर पण भेटेल त्यामध्ये.
आणि त्याची ओढणी पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. पूर्ण पटियाला ड्रेस आहे हा, असा पूर्ण त्याची ओढणी आहे आणि हा त्याचा पायजमा आहे, मगाशी त्यांनी दाखवला त्याचा धोती पॅन्ट, मस्त अशी धोती पॅन्ट आणि हा शॉर्ट कुर्ती, ज्याच्यामुळे तुम्हाला तो तुमचा पायजमा खूप छान दिसेल उठून.
हो,
मला खूप आवडला हा ड्रेस. कितीला म्हणाला हा?
ते सोळाशे.
सोळाशे. हा कितीला?
हा पंधराशेला आहे.
पंधराशे.
पूर्ण वर्क आहे.
स्लीव्ज आहेत आतमध्ये?
हो, आतमध्ये फुल हात आहे.
स्लीव्ज आहेत पूर्ण. हा तुम्हाला स्लीवलेस आहे, त्याच्यामुळे तुम्हाला स्लीव्ज सुद्धा मिळणार आहेत. आतमध्ये स्लीव्ज आहेत आणि हा पायजमा आहे त्याचा, हा असा पायजमा आहे, पॅन्ट हो.
पॅन्ट टाईप, पॅन्ट पॅन्ट
आणि तुम्हाला दुपट्टा सुद्धा असा छान दुपट्टा मिळणार आहे.
दुपट्टा आहे, शिफॉनचा आहे.
हा बघा, सो हा दुपट्टा आहे. कपडा म्हणाल तर इकडचं खरंच छान आहे, जाडसर आहे, कुठेही ट्रान्सपरंट कपडा नाही.
एक थोडा हेवीमध्ये आहे, ते एकवीसशेला आहे.
वाव, किती सुंदर आहे.
बनारस सिल्कमध्ये जकार्ड कापड आहे.
हम्म, मस्तच आहे हा. याची काय प्राइस?
एकवीसशेला तो.
एकवीसशे. Final price?
हो, फायनल प्राइस आहे.
ओके,
हे सगळे पार्टी वेअर आहे.
मस्त आहे. एकवीसशेला खूपच सुंदर ड्रेस आहे. आणि तुम्हाला हे असे ड्रेस जर खरंच हवे असतील, जे तुम्ही लग्नात किंवा समारंभात घालू शकत असाल, तुम्हाला असे ड्रेसेस घ्यायचे असतील तर तुम्हाला इथे नक्की यायला पाहिजे, कारण की ते इकडचं कलेक्शन खूप सुंदर आहे.
हा सोळाशेला आहे.
सोळाशे.
हो,
नाईस.
पट्टा पण वर्क आहे, बॉटमला पण वर्क आहे, पॉकेट पण आहे.
हम्म, खूपच सुंदर. अजून खूप सारं वेगवेगळं कलेक्शन ते दाखवत आहेत. त्यांच्याकडचं कलेक्शन मात्र काही संपत नाही, एवढं वेगवेगळं कलेक्शन आहे.
हा सतराशेला आहे.
सतराशेला.
हो, मोठी साईज आहे, डबल.
वाव, याच्यामध्ये पण स्लीव्ज आहेत, सगळ्यामध्ये स्लीव्ज आहेत ना.
हो, आतमध्ये स्लीव्ज आहे. व्ही गलामध्ये दोन कलर आहे, दुपट्टा पण आहे आणि पॅन्ट आहे.
हम्म. हम्म. क्या बात आहे. सो खूपच सुंदर असं कलेक्शन त्यांच्याकडे. थोडं डार्क कलेक्शन सुद्धा दाखवा, डार्क कलर्स मध्ये.
डार्क डार्क दाखवू?
सो थोडेसे डार्क कलर्स पण मला खूप आवडतात, डार्क कलर, कारण मला त्यात थोडं बारीक पण दिसता येतं थोडंसं, आणि त्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल पण असतात.
डार्कमध्ये आहे भरपूर आहे. हा बघ. हां, ते मोठी साईज आहे.
डार्क कलर जसं बारीक दिसतो ना, तसं तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला उठून सुद्धा दिसतात, त्यामुळे तुमचे फोटो खूप छान येतात, तुम्ही व्हिडिओमध्ये खूप सुंदर दिसता डार्क कलर मध्ये.
एक हा बघा, हा पण मस्त. हा एकोणीसशेला आहे.
त्यामुळे असे वा. हा किती?
हे हाताला एकोणीस आहे. हाताला पण पूर्ण वर्क आहे, और
एकोणीसशे. हम्म आणि खालून सुद्धा अशी मस्त बॉर्डर देण्यात आलेली आहे, वरची मोठी बॉर्डर आहे.
मोठा बॉर्डर आहे.
हो,
पॅन्टला पण वर्क आहे. दुपट्टा पूर्ण कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे, हाताला वर्क आहे पूर्ण.
आणि दुपट्टा पण हेवी आहे. सो हे बघा, तर तुम्हाला असे हाताला छान असा वर्क देण्यात आलेला आहे. पूर्ण मस्त हात त्याचे असे पूर्ण भरलेले आहेत, छान असे हात भरलेले आहेत पूर्ण. आणि मुळात आहे ना ह्याची खालून सुद्धा बॉर्डर मोठी आहे आणि बघू शकता की तिथून खाली पण मस्त बॉर्डर आहे, छान आहे.
दुपट्टा पण वर्क आहे.
दुपट्टा पण खूपच सुंदर आहे याचा. आहा, म्हणजे हा ड्रेसच पूर्ण तुम्ही घातल्यावर ना एवढा सुंदर वाटेल ना, कलर तुम्ही उठून दिसणार. जसं की जर तुम्हाला थोडंसं उजळून दिसायचं असेल तर तुम्ही डार्क कलर असे घातले पाहिजे.
हे बघा, एक हा नवीन पॅटर्न आहे, आता खूप चालते.
मला हा कलर खूप आवडतो. वाव, खरंच खूप सुंदर आहे.
ते कटवाले आहे, घेर टाईप आहे.
आणि हा ह्याला अनारकली बोलूयात आपण, अनारकली ड्रेस आणि मध्ये कट आहे, त्याच्यामुळे हा खूपच सुंदर ड्रेस आहे.
हो, अनारकली मध्ये कट आहे. दुपट्टा पण वर्क आहे.
आणि तुम्हाला ना या कलर्स मध्ये खरंच उजळून दिसता उजळून दिसता येतात.
कलर आहे, पाच कलर आहे.
आता तुम्ही जर तुम्हाला थोडंसं उजळून दिसायचं असेल तर तुम्ही असे कलर्स नेहमीच वेअर केले पाहिजे, तुम्ही छान दिसता अशा कलरमध्ये, खुलून दिसता. ह्याचा दुपट्टा दाखवते तुम्हाला, मला खूप आवडला ह्याचा दुपट्टा. हा बघा, हा त्याचा दुपट्टा आहे, त्या ड्रेसवरचा हा दुपट्टा आहे आणि छान असा भरलेला आहे. म्हणजे तुम्हाला लग्न कार्यक्रमात घालायचं असेल ना, लग्न सोहळ्यात वगैरे, तर एकदम परफेक्ट आहे.
पॅन्टला पॉकेट पण आहे, पॅन्टला पॉकेट पण आहे, वर्क पण आहे ते.
हो का, पॅन्टला पॉकेट सुद्धा देण्यात आलेलं आहे.
हो,
वाव, सो पॅन्टला पॉकेट आहे अशी आणि पॅन्ट पण कम्फर्टेबल आहे आणि तुम्हाला पॅन्ट अशी स्ट्रेचेबल आहे.
त्याच्यामध्ये दोन पॅटर्न आहे.
ह्याच्यामध्ये कलर्स आहेत का?
कलर पण आहे, कलर पाच कलर आहे. हा बघ,
ह्या आणि हा तो पॅटर्न आहे, हा पॅटर्न आहे आणि कलर्स सुद्धा आहेत.
हा बघा कलर आणि हा तो पण छान.
आपण हा एक पॅटर्न बघूया. सो एक खूप सुंदर पॅटर्न आहे हा. आपण आता आकाशी कलरचा पॅटर्न बघूया. हा याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे भरपूर सारे कलर्स आहेत आणि हा पण अनारकली आहे.
हा दोन कलर आहे.
ओके, याच्यामधला दुसरा दुसरा कलर दाखवा ना. याची काय प्राइस आहे?
बनारस ते एकवीसशेला आहे.
एकवीसशेला.
हो
वा, आणि ह्याला पण हात आहेत.
हो, हात मोठा हात आहे.
साईज काय काय अवेलेबल आहे याच्या?
साईज भेटेल double X L, three X L, M L to three X L तक.
वाव, हा अनारकली आहे आणि तुम्हाला अनारकलीमध्ये हा असा बनारसी दुपट्टा हवा असेल ना असा, तर तो सुद्धा अवेलेबल आहे इथे.
हां, असा दुपट्टा याच्यामध्ये सेम कटवाले पण आहे, तो सतराशेला आहे.
हा बघा.
ते घेरवाले एकवीसशेला आहे. बघा समोर
सो मगाशी आपण आकाशी बघितला ना, त्यातला हा कलर आहे. मला असे ड्रेसेस सुद्धा खूप आवडतात जे पारंपरिक पण वाटतात. स्लीव्ज आहेत आतमध्ये, तर कोणाला असा प्रश्न पडत असेल की स्लीवलेस कसं घालायचं बाबा, तर तुम्ही स्लीवलेस तुम्हाला आवडत असेल तुम्ही घालू शकता. पण जर तुम्हाला स्लीवलेस नको असेल, तुमचे दंड जास्त असतील आणि तुम्हाला ते दंड नसेल दाखवायचे, तर त्यामध्ये स्लीव्ह सुद्धा आहेत, तर तुम्ही तसे पण वापरू शकता. त्याचबरोबर तो कॉटनचा एक येल्लो कलरचा मला ड्रेस खूप आवडलेला आहे तिकडे, आपण बघूयात. हा पिवळ्या रंगाचा ड्रेस, याची काय प्राइस आहे?
ते तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास. याच्यामध्ये भरपूर ऑप्शन्स आहेत कॉटनमध्ये.
ऑप्शनमध्ये भेटेल ना, दोन तीन पॅटर्न भेटेल, जास्त नाही.
कॉटनमध्ये आहे तुमच्याकडे काही?
हा भरपूर आहे कॉटनमध्ये आणि कुर्ता पॅन्ट पण आहे, साडेसहाशेला आहे.
भर हे साडेसहाशेचे.
हा आता खूप चालते ऑफिसवरसाठी, कुठे पण घालू शकता सिम्पल.
हो, साडेसहाशे रुपयाला ना.
वाव, हे सिक्स फिफ्टीला तुम्हाला असे कुर्ता पायजमाचे सेट मिळणार आहेत मंडळी.
साईज पण भेटेल, three X L, five X L,
हम्म तुम्हाला एम पासून फाय एक्सेल पर्यंत साईज आहे.
five X L भेटेल.
तुम्हाला हे सगळे डिटेल्स कसे वाटले, व्हिडिओ कसा वाटला, रेट कसे वाटले, हे आम्हाला सगळं कमेंट करून सांगा. आणि मला खरंच प्रचंड आवडलेलं हे दुकान. मी तुम्हाला हायली हायली रिकमेंड करेन हे दुकान यासाठी, कारण की यांच्याकडची क्वालिटी खरंच खूप छान आहे. रेंजच्या बाबतीत खरंच खूप व्यवस्थित आहे. जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर त्या जी ड्रेसची किंमत यांच्याकडे दीड हजारला आहे, ती बाहेर तुम्हाला बत्तीसशे तीन हजार या रेंजमध्ये मिळते. त्यामुळे नक्की इकडे या आणि कसं कलेक्शन वाटलं हे आम्हाला नक्की सांगा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.